नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ससून महाविद्यालय आणि रुग्णालय पुणे याच्यामध्ये आताच एक्झाम झालेले आहे. त्याच्यामधील जो वॉर्डबॉय पद होतं त्या वॉर्डबॉय पदाचा कट ऑफ अंदाजे किती लागू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की प्रत्येक पदाचा जो कट ऑफ आहे तो त्या पदासाठी असलेल्या व्हॅकन्सी, त्याचप्रमाणे त्या पदासाठी एकूण अर्ज किती आलेले आहेत, त्याचप्रमाणे त्या पदासाठी पर सीट कॉम्पिटिशन किती आहे याच्यावर त्या पदाचा कट ऑफ अवलंबून असतो. त्यासोबत त्या पदासाठी ॲप्लिकेशन फॉर्म भरणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांची जी क्वालिटी आहे ती कशी आहे याच्यावर पण डिपेंड असतं. बऱ्याच वेळा काही पदांना व्हॅकन्सी भरपूर असतात, परंतु अर्ज पण भरपूर आलेले असतात, परंतु क्वालिटी ऑफ स्टुडंट कमी जास्त असू शकते. काही पदांना व्हॅकन्सी कमी असतात, अर्जही कमी असतात, परंतु त्याच्यामध्ये असलेल्या विद्यार्थ्यांची जी क्वालिटी आहे ती चांगली असू शकते, त्यामुळे त्याचासुद्धा कट ऑफवर बऱ्याच वेळा परिणाम पडतो. तर याच्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहूया, तर कॅटेगरी वाईज म्हणजे ज्या प्रत्येक कॅटेगरी आहेत SC ST OBC SBC VJANT, त्याच्यानंतर EWS SEBC अशा प्रकारच्या ज्या कॅटेगरी आहेत ओपन, याचा कट ऑफ किती असू शकतो लेडीज कॅटेगरी, याची एक थोडक्यात माहिती पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की हा जो आपण व्हिडिओ आहे आणि याचा कट ऑफ जो पाहणार आहोत वॉर्ड बॉय या पदाचा, हा आपण अंदाजे काढणार आहोत. त्यामुळे तंतोतंत अशाच प्रकारे कट ऑफ असेल याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही, परंतु याच्या जवळपास प्लस मायनस 5-10 मार्क होऊ शकतात. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आधी लक्षात घेणं गरजेचं आहे. तर बघा, सर्वात आधी आपण वॉर्ड बॉय या पदाला व्हॅकन्सी किती होत्या हे पाहूया. तर याच्यामध्ये बघा, टोटल ज्या व्हॅकन्सी होत्या या ठिकाणी आपल्याला बघू शकता की 168 इतक्या व्हॅकन्सी वॉर्ड बॉय या पदासाठी होत्या. तर 168 या व्हॅकन्सीचा कट ऑफ आता आपल्याला पाहायचा आहे. तर बघा, 168 एकूण व्हॅकन्सी होत्या. त्याच्यानंतर जे वेगवेगळे पद आहेत त्या कॅटेगरी आहेत त्या कॅटेगरीला या ठिकाणी व्हॅकन्सी आपल्याला दिसतात, तसं दिसतात. त्याच्यानंतर वॉर्डबॉय या पदासाठी एकूण ॲप्लिकेशन किती आलेले होते ते पाहूया. तर वॉर्डबॉय या पदासाठी एकूण जे ॲप्लिकेशन आलेले होते हे या ठिकाणी दिसतं बघा. याच्यामध्ये सर्वात जास्त अर्ज हे कक्षसेवक या पदासाठी 14,246 इतके अर्ज आलेले आहेत. तर 14,246 अर्ज या पदाला आलेले आहेत. त्यामुळे 14,246 इतके अर्ज भागिले या पदासाठी असलेले व्हॅकन्सी 168 यांचा आपण भागाकार करायचा झाल्यास किंवा भागाकार आपण केल्यानंतर आपल्याला जो रेशिओ आपल्याला दिसतो तो या ठिकाणी किती दिसतो ते पाहूया. तर याच्यामध्ये बघा 84 दिसतो आपल्याला, 84.79 रेशिओ या पदासाठी आपल्याला दिसतो. म्हणजेच या ठिकाणी रेशिओ याचा अर्थ त्या पदासाठी असणारे जे पर सीट कॉम्पिटिशन आहे ते किती असणार आहे आपण ठरवू शकतो.
तर सर्वात प्रथम या ठिकाणी आपण ओपन कॅटेगरीचा कट ऑफ किती लागू शकतो हे पाहूया. तर बघा, याच्यामध्ये आपण जसं की स्क्रीनवरती बघत आहात, ओपन कॅटेगरीमध्ये सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 18 पदे होते. आता पेपरची काठिण्य पातळी जर बघायचं झालं तर बऱ्याच विद्यार्थ्यांची कमेंट असे आलेले आहे की पेपर हा अतिशय सोपा होता, सोपा म्हणजे खूप सोपा होता. त्यामुळे या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो पेपर सोपा असल्यामुळे, व्हॅकन्सी बऱ्याच प्रमाणामध्ये असल्यामुळे आणि कॉम्पिटिशन कमी असल्यामुळे या ठिकाणी ओपन कॅटेगरीचा कट ऑफ हा 176 प्लस जाऊ शकतो. कारण या ठिकाणी बघा, मी असं म्हणत नाही की 180 प्लस, काही विद्यार्थी म्हणतील 180 प्लस, 190 प्लस, कारण या ठिकाणी एक्झाम घेणारी कंपनी ही IBPS आहे. त्यामुळे IBPSचा आतापर्यंतचा रेकॉर्ड बघितला तर 190च्या प्लस तर कट ऑफ बऱ्यापैकी जात नाही. त्यामुळे ओपनचा जो कट ऑफ आहे वॉर्ड बॉय या पदाचा या ठिकाणी 176 प्लस जाऊ शकतो, कारण याच्यामध्ये पदसंख्या ही ओपन जनरलसाठी 17 इतकी, सॉरी ओपन जनरलसाठी या ठिकाणी पदसंख्या ही 18 आहे. त्याच्यानंतर ओपन फिमेल कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो वॉर्ड बॉय या पदासाठी 150 किंवा 140 प्लस जाऊ शकतो. <clears throat> त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे तो अनुसूचित जाती, याला या ठिकाणी एकही जागा नव्हती, त्यामुळे याचा विचार करायची काही गरज नाही. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती अनुसूचित जमाती. अनुसूचित जमाती या ठिकाणी 5 पदसंख्या होती, त्यामुळे अनुसूचित जमातीचा कट ऑफ हा नेहमी कमी लागत असतो, त्यामुळे याचा सुद्धा कट ऑफ हा जवळपास 150 प्लस जाऊ शकतो ओपन कॅटेगरीचा, आणि लेडीज कॅटेगरीचा हा 135 ते 136 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती विमुक्त जाती अ, याच्यामध्ये ओपनचा कट ऑफ हा या ठिकाणी 3 जागा होत्या आणि ओपनचा कट ऑफ त्यासाठी 160 प्लस नक्कीच जाऊ शकतो. त्याच्यानंतर लेडीजचा कट ऑफसुद्धा 150 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती भटक्या जाती ब, याच्यामध्ये सुद्धा 160 प्लस कट ऑफ जाऊ शकतो जनरलचा. त्याच्यानंतर लेडीजचा कट ऑफ याच्यासाठी 140 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती भटक्या जाती क, भटक्या जाती कचा जो कट ऑफ आहे तो या ठिकाणी 2 जागा होत्या आणि याच्यामध्ये बघा विमुक्त जाती अ आणि बचा कट ऑफ सेम लागू शकतो जवळपास. त्याच्यानंतर भटक्या जाती कचा कट ऑफ हा 165 ते 70 प्लस जाऊ शकतो. त्याच्यानंतर लेडीजचा कट ऑफ हा 150 प्लस जाऊ शकतो. भटक्या जाती ड, याच्यामध्ये भटक्या जाती डसाठी फक्त 2 व्हॅकन्सी आहेत, त्यामुळे याचासुद्धा कट ऑफ हा 160 प्लस जाऊ शकतो आणि लेडीजचा कट ऑफ या ठिकाणी एक जागा असल्यामुळे याचा कट ऑफ 150 प्लस जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हा कट ऑफ कमी तुम्हाला वाटू शकतो, पेपर सोपा होता, कारण याच्यामध्ये IBPS exam घेत असल्यामुळे कट ऑफ खूप जास्त जात नाही, हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर विशेष मागास प्रवर्ग, याच्यामध्ये सर्वसाधारण 2 जागा आणि लेडीजसाठी 1 जागा होती. SBCचा कट ऑफ हा जवळपास 160 ते 166 प्लससुद्धा जाऊ शकतो आणि लेडीजचा कट ऑफ हा 46 किंवा 150 या आसपास जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे कट ऑफ हे परफेक्ट नाही आहे, ते लक्षात घ्या. आपण अंदाजे कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे कोणी याच्यामध्ये वाईट कमेंट करण्याची कोणत्याही प्रकारची गोष्ट नाही. त्याच्यानंतर पुढचा जो कॅटेगरी आहे ती OBC. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो ओपननंतर जास्त असतो, त्यामुळे OBC यासाठी 8 जागा होत्या, याचासुद्धा कट ऑफ हा 160 किंवा 170 प्लस जाऊ शकतो. आणि लेडीजचा कट ऑफ OBCचा हा 150 प्लस जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर पुढची जी कॅटेगरी आहे ती SEBC, याच्यामध्ये 5 जागा होत्या, याचा कट ऑफ हा 166 प्लस जाऊ शकतो ओपनचा. आणि लेडीज कॅन्डिडेटचा याच्यासाठी कट ऑफ हा 5 जागा होत्या आणि याचा कट ऑफ हा जवळपास 152 प्लस लेडीजचासुद्धा याच्यामध्ये जाऊ शकतो. त्याच्यानंतर पुढची कॅटेगरी आहे ती EWS. EWSमध्ये आता बरेच कॅन्डिडेट फक्त ऑदर राहिलेले आहेत, कारण बराच मराठा समाज हा SEBCमध्ये आलेला आहे, त्यामुळे याचा कट ऑफ हा सर्वात कमी ST नंतर जाऊ शकतो. याच्यासाठी 6 जागा होत्या ओपनसाठी म्हणजे सर्वसाधारणसाठी, त्यामुळे याचा कट ऑफ हा 150 प्लस जाऊ शकतो आणि लेडीजचा याच्यासाठी कट ऑफ हा 136 प्लस जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे